नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका मोठ्या चर्चेला उधाण आलं आहे.
हो.
ठाकरे बंधू म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य एकत्र येण्याबद्दलची.
बरोबर. खूप वर्षांनी ही चर्चा परत जोर धरते आहे.
हो, अनेक वर्षांच्या राजकीय विभक्ततेनंतर. तर या शक्यतेमागे काय राजकीय गणित असू शकतात आणि अम, त्याचे काय परिणाम संभवतात यावर आधारित काही विश्लेषण आपल्यासमोर आहे, त्यावरच आज आपण सविस्तर बोलणार आहोत.
हो, आणि ही गोष्ट वाटते तितकी साधी नाहीये. म्हणजे केवळ कौटुंबिक किंवा भावनिक बाब नाहीये ही, याचे खूप दूरगामी राजकीय परिणाम असू शकतात.
अच्छा.
समोर आलेल्या विश्लेषणातून अनेक कंगोरे दिसतायत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळपास दोन दशकं वेगळी भूमिका घेतल्यानंतर त्यांचं एकत्र येणं हे महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं स्थित्यंतर घडवू शकतं.
हम्म. आणि याचं मुख्य कारण म्हणजे दोघांच्याही राजकारणाचा केंद्रबिंदू तो marathi अस्मितेचा मुद्दा राहिला आहे, नाही का?
अगदी.
मग हे दोघं एकत्र आले तर या मुद्द्याला नव्याने बळ मिळेल असं वाटतंय का? कारण ओळख तर दोघांचीही याच मुद्द्यांशी जोडलेली आहे.
नक्कीच. म्हणजे विश्लेषण पण तेच सांगतंय. दोघांचा एकत्रित आवाज आला तर marathi मतदारांना एक जास्त प्रभावी आणि भावनिक असा पर्याय मिळू शकतो.
बरोबर.
आणि इथे बघा ना, उद्धव ठाकरेंचा जो काहीसा संयत हिंदुत्ववाद आहे आणि दुसरीकडे राज ठाकरेंचा आक्रमक marathi बाणा, यांचा संगम एका नव्या राजकीय समीकरणाला जन्म देऊ शकतो.
हो.
जी marathi मतं विभागली गेली होती ती एकत्र आणण्याची ही मोठी संधी ठरू शकेल.
अच्छा. मग याचा थेट परिणाम सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटावर कसा होऊ शकतो? विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हे जे शहरी भाग आहेत, जिथे पारंपरिकदृष्ट्या शिवसेनेचा आणि नंतर मनसेचाही प्रभाव राहिला आहे, तिथे काय होईल?
हो हो. अगदी बरोबर मुद्दा आहे हा. याच शहरी पट्ट्यात जिथे मध्यमवर्गीय marathi मतदार खूप मोठ्या संख्येने आहे, तिथे या युतीमुळे भाजप शिंदे युतीसमोर एक मोठं आव्हान उभं राहू शकतं.
हम्म.
मतांचं विभाजन जे आहे ते टाळल्यास अनेक मतदारसंघांमधली गणितं बदलू शकतात. म्हणजे विश्लेषण हेच दर्शवतं की ही युती केवळ मतांची बेरीज नाहीये, तर एक प्रकारची मानसिक दबाव निर्माण करणारी शक्ती ठरू शकते.
अच्छा. आणि राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल काय? म्हणजे गेल्या काही निवडणुकांमध्ये पक्षाची कामगिरी तशी मर्यादितच राहिली होती, नाही का?
हो, ते खरं आहे. थोडीशी पिछेहाट झाली होती.
मग या संभाव्य युतीमुळे मनसेला पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात यायला मदत होईल, संधी मिळेल असं म्हणता येईल का?
हो, विश्लेषणाचा सूर तर तोच आहे. ही शक्यता नक्कीच दिसते. बघा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जसा एक भावनिक आधार आहे, तसाच राज ठाकरेंकडे एक करिश्मा आहे, एक कार्यकर्त्यांची फळी आहे, जी कदाचित मागच्या काही काळात थोडी सुस्तावली असेल.
हो. हम्म.
पण ही युती झाली तर मनसेला एक नवं व्यासपीठ मिळेल, एक नवी राजकीय ऊर्जा मिळू शकते. marathi मतांचं एकत्रीकरण हा दोन्ही पक्षांसाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो असं चित्र दिसतंय.
म्हणजे फक्त मतांचं विभाजन थांबणार नाही, तर दोन्ही पक्षांची ताकद एकमेकांना पूरक ठरू शकेल असं वाटतंय.
अगदी.
पण मग याचा परिणाम फक्त भाजप शिंदे युतीवरच नाही होणार, महाविकास आघाडीतील इतर पक्षांवरही होईल, नाही का?
हो.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, त्यांनाही त्यांच्या रणनीतीवर विचार करावा लागेल.
हो. अगदी बरोबर. कारण जर महाराष्ट्रातले दोन प्रमुख ठाकरे ब्रँड एकत्र आले तर महाविकास आघाडीतली जी समीकरणं आहेत त्यावर नक्कीच परिणाम होईल.
हो.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीला शरद पवार गट कदाचित आपल्या भूमिकेचा आणि जागा वाटपाचा सुद्धा फेरविचार करावा लागेल.
हं. अच्छा, जागा वाटपाचा सुद्धा.
हो, विशेषतः मुंबई आणि आसपासच्या परिसरात जिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला शरद पवार गटाच्या साथीची गरज भासते, तिथे या नव्या युतीमुळे अधिक बार्गेनिंग पॉवर ठाकरेंकडे जाऊ शकते.
हं. तर या सगळ्या चर्चेचा अर्थ असा आहे की ही संभाव्य युती म्हणजे केवळ दोन भावांचं एकत्र येणं नाहीये, तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाचा बदल घडवणारी घटना ठरू शकते ही.
नाही, अजिबात नाही.
यातून एक नवीन राजकीय शक्ती तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो, बरोबर. पण हे सगळं जरी घडलं ना तरी एक कळीचा प्रश्न उरतोच ज्याचा विचार करायला हवा.
कोणता?
दोन्ही नेते एकत्र आले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, दोन्ही पक्षांच्या संघटनांमध्ये तो एकोपा साधणं किती सहज शक्य होईल? जुने मतभेद विसरून एकत्र काम करणं हे एक आव्हान असेल.
हो, ते तर आहेच.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे marathi जनतेच्या मनात गेल्या काही वर्षांत ज्या वेगवेगळ्या अपेक्षा आहेत, जो काही असंतोष आहे किंवा अस्मितेच्या ज्या कल्पना आहेत, त्या सगळ्यांना ही युती एकत्रितपणे एक सकारात्मक दिशा देऊ शकेल का?
हा खरा प्रश्न आहे.
याचे खरे परिणाम काय असतील हे तर आपल्याला येणारा काळच दाखवेल.
बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे. ठीक आहे. आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम marathi हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, अप्रतिम मांडणी राजनी केलेली आहे. माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.